भरपूर नावं ठेवली, हिला काही कामधंदा.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्वजण आनंदित असाल आणि मजेत असाल. तर कधी कधी ना दिवस हा एवढा अवघड जातो आणि कधी कधी दिवस हा एवढा सोपा असतो की कायच सांगावं, काहीच काम नसतं. आणि कधी कधी ना एवढी कामं असतात की कोणतं काम आधी करू आणि कुठून सुरुवात करू हा प्रश्न असतो. फरशीवाल्या काकूंनी मात्र सुट्टी घेतली होती, त्यांना दोन दिवसांची सुट्टी होती आणि मला फरशी वगैरे पुसून घ्यायची होती. पण पिल्लू मात्र काही सकाळपासून झोपत नव्हतं आणि त्याची सकाळची झोप आणि दुपारची झोप दोन्ही झोप त्यांनी आज स्किप केल्या. एकही वेळ तो झोपला नाही. कसं तरी त्याला जबरदस्ती साडेचार वाजता साडेचार वाजता त्याला झोपवलं. आणि मग मी आले बाल्कनीमध्ये. इथे काही प्लांट जे आहेत तर ते मला प्लेस करायचे होते. तुम्ही पाहिलं असेल की किचनच्या बाहेर पण भरपूर प्लांट्स आहेत आणि गोडाऊनच्या साईडने पण भरपूर प्लांट्स आहेत. त्यातले काही एक दोन प्लांट जे आहेत तर ती छान ग्रो झाली होती. तर म्हणले ह्यांना आता गॅलरीमध्ये प्लेस करूया. त्यामध्ये एक प्लांट म्हणजे ते गोकर्णाचा वेल होता आणि त्याचा कलर खूपच सुंदर आहे त्या फुलांचा, त्यामुळे तो पण वेल आणला आणि म्हणलं हे बाल्कनीमधले जो पोल आहे ना तर त्यावरती त्याला बांधूयात, म्हणजे तो वरती जाईल आणि काही दिवसानंतर हा पोलही ग्रीन होईल आणि इथे पूर्ण बाल्कनीमध्ये जे आहे ती ग्रीनरी दिसेल, फूल वगैरे आल्यावर तर मस्तच दिसेल. त्यामुळे तो गोकर्णाचा वेलही बाल्कनीमध्ये ठेवला, त्याला दोरीने बांधून छान मस्त असा तो छान झाला. का मग आता त्याचा बाल्कनीचा लुक जो आहे तर तो मात्र चेंज होऊन जाईल. आणि सकाळपासून खूप गोष्टी ठरवल्या होत्या की मला आज हे हे करायचं, पण खरं सांगू ना जसं ठरवलं होतं त्यामधलं काहीच झालं नाही. बाल्कनीचं डोक्यातही नव्हतं, पण ते काम मात्र माझं होऊन गेलं. आणि इथे आता वेल वगैरे लावून छान असं प्लेस करून झाले आणि माझी बाल्कनी जी आहे तर ती पाहण्यासाठी मात्र रेडी आहे.
सो तुम्ही ना कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल की मी खूप जास्त अपेक्षा ठेवून होते की कालच्या दिवशी जे काही वाय टी स्टुडिओचं अपडेट येईल ना त्याच्यामध्ये माझं channel फुल्ली monetize झालं पाहिजे, म्हणजे चार हजार watch time watch time जो आहे तर तो कंप्लीट व्हायला पाहिजे होता. एवढी अपेक्षा ठेवली होती पण तो काही झालाच नाही. आणि आज माहीत होतं की आजच्या दिवशी तो होणारच आहे. अपेक्षा काहीच ठेवली नाही आणि ठरवलं होतं की साडेबाराच्या नंतरच आपण वाय टी स्टुडिओ जे आहे तर ते ओपन करून पाहूयात. आणि मी माझ्या कामात बिझी होते, डोक्यात काहीच ठेवलं नाही की मला ओपन करायचं आहे किंवा मग आज माझं अपडेट होणार आहे किंवा मग आज माझा watch time purn होणार आहे, channel फुल monetize पण होणार आहे, असं काहीच डोक्यात न ठेवता मी माझी सर्व कामे केली. आणि खरं सांगते साडेबारा वाजून गेले तरीही माझ्या लक्षात नव्हतं की मला चेक करायचे की नेमकं अपडेट काय आलं आहे. आणि मी जवळपास दीड वाजता अपडेट केलं आणि फायनली माझ्यासमोर होतं की माझं channel टोटली म्हणजे फुल्ली कंप्लीट असं monetize झालेलं आहे. कारण माझं मोनोटायझेशन होतं ते तीन हजार वॉच टाईमवरच माझं झालेलं होतं, पण जे पेमेंटसाठी लागतं चार हजार वॉच टाईम तो तो माझा फायनली आज कंप्लीट झाला आहे. आणि खरं सांगते, यासाठी ना मी खूप जास्त मेहनत घेतली होती आणि एक वर्ष मी वेट केला या गोष्टीचा, channel monetize चा. आणि आज जेव्हा अपडेट आलं ना, चार हजार watch time तर कम्प्लीटच होता, पण सोबत अशी एक न्यूज होती ती म्हणजे जवळपास दोन डॉलर जे आहेत तर त्या माझ्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत. <laughs> म्हणजे कालच्या दिवशी मी एवढी अपेक्षा ठेवली की माझं अपडेट येणार आहे, असं असं होणार आहे, तर काहीच झालं नाही एवढी अपेक्षा ठेवूनसुद्धा. आणि आजच्या दिवशी काही अपेक्षा न ठेवता फायनली माझं सगळं असं होऊन गेलं. आणि खरं सांगू ना, या माझ्या यूट्यूबच्या जर्नीमध्ये ना माझ्या मागे बोलणारे पीपल्स किंवा जे माझे मला निगेटिव्ह निगेटिव्ह व्ह्यूने जे लोकं मला पाहायची ना, त्यांच्याच सपोर्टमुळे मी आज इथं आली, मी तर असंच म्हणेल. कारण मला असं दाखवायचं होतं समोर, म्हणजे दाखवायचं तर कुणालाच काही नव्हतं. माझी स्पर्धा इथे कोणासोबतच नाही आहे, मला माझ्याशीच जिंकायचं आहे. मला कोणासोबतही स्पर्धा करून कोणाच्या पुढे जायचं नाही आहे किंवा मग मागेही राहायचं नाही. मला पण पुढे जायचं, तुम्हीही पुढे जा आणि मलाही पुढे जाऊ द्या, मला कुणाला मागे टाकायचं नाही आहे. पण काही लोकं असे होते ज्यांनी मला भरपूर नावं ठेवली, हिला काही कामधंदा नाही आहे का, आता ही यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आली आहे. हो, मी आली आहे, मला आवडतं, माझ्यामध्ये जे आर्ट आहे जे मी करू शकते ते मी शो करू शकते. आणि जर माझ्या घरातले मला काही म्हणत नाही तर तुम्ही मला म्हणणारे कोण? आणि लाईफमध्ये एक अशी फेज येते ना की जेव्हा एक लेडीजच्या मागे फॅमिली असते, तिचे मुलं असतात, भलेही तिचं एज्युकेशन भरपूर असू दे. म्हणजे एक्झाम्पल, स्वतः माझं आज एज्युकेशन आहे, मी मायक्रोबायोलॉजी ग्रॅज्युएशन आहे, परत एम एस सी आहे, परत सोबत माझं P G D M L टीसुद्धा complete झालेलं आहे, गव्हर्मेंट सर्टिफाय व्हायचं बाकी आहे. पण तरीही माझं एज्युकेशन एवढं असतानासुद्धा आज मी घरात आहे because of माझे जे मुलं आहेत त्यांच्यामुळे. पण असं नाही आहे की मला कोणी बोलतं आहे की तू घरातच बस किंवा मग तू बाहेर नको जाऊ, असं काहीच नाही. फक्त घरात बसून मला माझ्या स्किल ज्या आहेत तर त्या डेव्हलप करायच्या होत्या, ना की मला घरात बसून डिप्रेस व्हायचं होतं किंवा मग मी हाऊसवाईफच आहे किंवा मग मी काहीच करत नाही, मी पैसेच कमवत नाही, मी फक्त घरच सांभाळते, मी फक्त संसारच करते. या गोष्टी ज्या आहेत लाभलाभ त्या मला करायच्या नव्हत्या. त्यामुळे मग घरात बसूनच काहीतरी स्वतःला ॲक्टिव्ह ठेवायचं म्हणून मग मी हे यूट्यूब प्लॅटफॉर्म निवडला आणि त्याच्यावरती जवळपास एक वर्षापासून मी खूप मन लावून वर्क केलं. मध्ये मध्ये ना मी थोडीफार म्हणजे गिवअप करायचं पण ठरवलं होतं, पण होते काही बोटावर मोजण्या एवढेच लोकं होते ज्यांनी मला आहे ना एकदम पॉझिटिव्ह वेनी सांगितलं की तू करू शकतेस, तू कर, आणि मी ते केलं. तसे मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करून दाखवणंच की कोणी कोणी मला सपोर्ट केला वगैरे. पण आज थोडक्यामध्ये सांगायचं म्हणजे आज खरं मी इथपर्यंत आले ना ते फक्त आणि फक्त त्या निगेटिव्ह लोकांमुळेच. आज मी कुणाचंही नाव घेणार नाही आहे, पण thank you so much. आणि आज तुम्हाला सर्वांना ना एकच सांगते, जर पुढे जायचं असेल ना तर आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये निगेटिव्ह असणारे पीपल्स खूप गरजेचे असतात, कारण ते आपल्याला शो करतात की आपल्या चुका काय आहेत आणि त्या चुका आपल्याला सुधारायच्या असतात. त्यामुळे असे लोक जे आहेत ना त्या आपल्या आजूबाजूला असणं खूप खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. जर आपल्या बाजूला जे लोक आहेत ते आपल्याला नेहमी पॉझिटिव्ह बोलत आहे आणि आपल्याला आपलं निगेटिव्ह काहीच कळत नाही, तर आपण फक्त त्याच प्लॅटफॉर्मवर राहणार की ठीक आहे, आपण योग्य आहेत, आपण जे करतोय ते योग्य आहे. पण काही गोष्टी ज्या असतात त्या चुकत असतात, त्या आपण आपल्याला कळणं गरजेचं असतं, जेणेकरून आपण आपली चूक सुधारली पाहिजे. आणि ह्या निगेटिव्ह लोकांमुळेच मी आज पुढे गेले आहे. खरं सांगते, नाव तर कुणाचंच घेणार नाही आहे, पण आज सांगते की मला भरपूर लोकांनी नावं ठेवले, पण मी डगमगले नाही. माझ्या फक्त डोक्यामध्ये एकच होतं, मला माझं ध्येय गाठायचे, मला घरामध्ये बसून काहीतरी करायचे, मला खूप पुढे जायचे. आणि आजच्या जगामध्ये पैसा कुणाला नको आहे. आणि जर मी घरामध्ये बसून गव्हर्मेंट जॉब एवढा पैसा जर कमवत असेल तर ऑफकोर्स मला ते हवं आहे, का नको आहे मला? मी काही चुकीचं करते का नाही? मी घर सांभाळते, मी नवरा सांभाळते, मी माझी फॅमिली बघते, मी माझी मुलं बघते, त्यांचं एज्युकेशन असेल, त्यांच्यासोबत फिरणं असेल. मेन थिंग म्हणजे मी माझ्या मला जे वाटते ते मी आज करू शकते, ते मी घेऊ शकते, ना की मी कुणावर डिपेंड आहे की मला हे द्या किंवा मला हे घ्यायचे, मी घेऊ का. आज स्वतः प्राऊड फीलली मी सांगू शकते की मी एक इंडिपेंडंट लेडी आहे. मला फक्त आज हेच तुम्हाला दाखवायचं होतं. आणि खरं जर तुम्ही हाऊसवाईफ जर असाल ना, यूट्यूब प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी खूप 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 बेस्ट आहे. घरामध्ये बसा, घर सांभाळा, संसार करा, तुमची मुलंही सांभाळा आणि एवढं करून तुम्ही पैसेही कमवा. फक्त हा तुमची जे कंटेंट असतील ना ते योग्य असायला हवेत, that's it, एवढंच मला कळतं. आणि बाकी एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझी जी जर्नी आहे ना ते शेअर करेलच.
गणपतीही झाले, नवरात्रही झाली आणि आता येणार आहे ती म्हणजे दिवाळी. आणि आता आपण दसऱ्यालाही घर आवरतो, गणपतीमध्ये पण आवरतो, नवरात्रीच्या आधी पण आवरतो आणि आता दिवाळी प दिवाळीसाठी पण घर आवरावं लागणार आहे. पिल्लू झोपल्यानंतर म्हटलं जरा आवरून घ्यावं थोडंफार, कारण ना आजच्या दिवशी सकाळीच मी ठरवलं होतं की आज मला किचनची cleaning करायची आहे. जेवढी ठरवली तेवढी तर आता माझ्याकडून होणार नव्हती, कारण किचन माझं किचनमध्ये भरपूर गोष्टी होत्या ज्या मला क्लीन करायच्या होत्या. सोबतच आता संध्याकाळ झाली आहे तर ऑफकोर्स रात्रीचा स्वयंपाक तर बनावाच लागणार, पण त्याआधी म्हणले ह्या ट्रॉल्या ज्या आहेत ना त्या भरपूर घाण झाल्यात, आधी त्या क्लीन करून घेते, कारण सारखं सारखं माझं लक्ष त्यांच्याकडे जातं आणि कधी कधी अशा गोष्टी पाहून माझी चिडचिडही होते आणि कामही आज करू उद्या करू म्हणत म्हणत कामं जी आहेत तर ती लांबणीवर पडतात. म्हणजे म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की आत्ता करू उद्या करू परवा करू, म्हणजे बरेच दिवस जे आहेत तर ते असेच निघून जातात. आणि आता पिल्लू झोपले तर म्हणलं चला दहा मिनिटं लागतील, पण ह्या ट्रॉल्या मात्र क्लीन होऊन जातील, थोडासा लेट होईल स्वयंपाकासाठी, पण ठीक आहे. एक साईडला जो आहे ना तर तो रवा गरम करण्यासाठी ठेवला होता, कारण या टाईमला ना बाजार जे आपण किराणा माल आणतो त्याच्यामध्ये रवा जो आहे तर तो एक्स्ट्राचा आणला गेला, कारण घरामध्ये जास्तीत जास्त पोहेच बनतात, रवा जास्त काही बनत नाही, त्यामुळे कधी कधी ना रवा खराब होत असतो. त्यामुळे मग रवा जो आहे ना तर तो छान असा गरम करून ठेवाय, म्हणजे गरम करून छान काय बोलतात भाजून ठेवायचा, छान असा एका डब्यामध्ये स्टोअर करायचा, जेणेकरून तो घाण होत नाही किंवा मग त्याला जाळं लागत नाही किंवा मग आळ्या पडत नाही. त्यामुळे मग तो रवा एक साईडला गरम करण्यासाठी ठेवला, ट्रॉल्या पुसून घेतल्या. सोबतच म्हणलं आता ट्रॉल्या क्लीन केल्याच आहेत तर फ्रीजही क्लीन करून घेते. वरच्यावर फ्रीज फ्रीजही क्लीन करून घेतलं आणि सगळं काही क्लीन दिसलं का मग काम करण्याचाही इंटरेस्ट होतो. इथे स्वच्छ ठेवण्यासाठी कितीही काम करा कमीच आहे, कारण किती सारखं सारखं आवरत राहिलं तरी घर आपलं सारखं सारखं घाण होतच राहतं.
घर
आणि माझं घर तर नेहमी असंच होतं, कारण पिल्लू आणि त्रिशा या दोघांमुळे ना खरंच प्रत्येक गोष्ट म्हणजे कुठलीच गोष्ट एका जागेवर राहत नाही किंवा मग मी सारखं सारखं एकच गोष्ट किती वेळ ती उचलायची आणि परत त्याच जागेवर ठेवायची, या गोष्टीचा पण कधी ना कधी कंटाळा येतच राहतो. त्यामुळे जरा जास्तच घर जे आहे तर ते घाण होत राहतं. पण कधी ना कधी का होईना आठवड्यातून एकदा का होईना सगळं काही जिथल्या तिथं ठेवण्याचा प्रयत्न करत असते, पण ते परत दोन दिवसानंतर जशाला तसं होत राहतं. असंच चला घर आहे, घरामध्ये अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या होतच राहतात. आता संध्याकाळच्या वेळी काय बनणार आहे तर आज बनणार आहे नॉनव्हेज, कारण आठवड्यातून तीन दिवस तरी कंपल्सरी माझ्या घरात नॉनव्हेजच बन बनतं. आणि हे बघा खड्या मसाल्यासाठी मी हा असा डब्बा बनवलेला आहे, जेणेकरून कोणताही मसाला जर आपल्याला लागला तर सगळं काही एकाच जागेवर सापडतं. ते पुड्या वेगवेगळ्या ठेवण्यापेक्षा किंवा मग वेगवेगळ्या छोट्या छोट्या बरण्या ठेवण्यापेक्षा छान असं एकत्र जर असेल ना तर मग ते घ्यायलाही सोपं पडतं आणि किती क्वांटिटी घेतोय काय होतं हे पण इझी पडतं. आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एका जागेवर सापडतात. म्हणजे ही गोष्ट मसाल्यांसाठी तर कंपल्सरी असलीच पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे किचनची साफसफाई करण्यामुळे ना मला स्वयंपाकाला लागण्यास जरा वेळच लागला होता. त्यामुळे ना चिकनची भाजी जी आहे ना तर ती मी डायरेक्ट बनवते आता कुकरमध्ये. उक्कड बिक्कड असं काहीच बनवून घेतलं नाही, डायरेक्टली चिकन जे आहे तर ते वॉश करून घेतलं, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ लावून दहा मिनटासाठी साईडला ठेवलं, जोवर माझा मसाला बनते. काळा मसाला जसा आपण बनवतो तो प्रिपेअर करून घेतला. त्यानंतर मसाला टाकल्यानंतर डायरेक्टली चिकन त्यामध्ये टाकला आणि याच्यामध्ये गार पाणी न टाकता चिकन मसाल्यामध्ये छान फ्राय झालं की त्याच्यामध्ये मी असं गरम पाणी टाकून डायरेक्ट श आता कुकरची शिट्ट्या घेणार आहे. दोन शिट्ट्यामध्ये चिकन फार छान शिजतं. आणि चिकन म्हणलं नॉनव्हेज म्हणलं की सोबत गरमागरम ज्वारीच्या भाकरी माझ्या घरामध्ये कंपल्सरी लागतात. आणि राईस जर म्हणलं तर इंद्रायणी भाताचा जो राईस असतो ना तर तो घरामध्ये लागतो. आणि अशा पद्धतीचं चिकन ना एकदा नक्की ट्राय करा, खरंच छान लागतं. आणि बघा अर्ध्या तासाच्या आत माझा स्वयंपाक पण झाला. एक साईडला चिकन बनवलं लगेचच, एक साईडला भाकरी बनवलं आणि एक साईडला राईस बनवला. तीन गॅसची शेगडी, तीन शेगड्यांचा गॅस आहे ना तर मग झटपट सगळी कामं जी आहेत तर ती होतात. माझ्या माहेरी दोन शेगडीचाच गॅस होता तर माझी कामं जी आहेत तर ती हळूहळू व्हायची. पण लग्नानंतर मी ऑब्झर्व केलं की तीन शेगड्यांचा जर गॅस असेल ना तर कामं पटपट होतात. बरं चला, पहिले सांगितल्याप्रमाणे आता फरशीवाल्या काकूंची दोन दिवसांसाठी सुट्टी आहे आणि उद्याच्या दिवशी माझी धावपळ व्हायला नको, कारण सकाळी त्रिशाचा टिफिन असतो, भरपूर साऱ्या गोष्टी असतात. त्यामुळे हे जे आहे तर ते रात्रीच आवरून ठेवते, म्हणजे सकाळी उठलं की मला किचन अगदी फ्रेश दिसेल आणि मग परत बॅक टू वर्क काम करण्यासाठी मनही प्रसन्न वाटेल. आणि किचन जर स्वच्छ असेल ना तर मग पुढच्या गोष्टी करण्यासाठी पण जरा छान वाटतं. हा माझा नेहमीचाच अनुभव आहे आणि किचन क्लीन केल्याशिवाय मला खरंच झोप मात्र येत नाही. किचन वगैरे क्लीन करून म्हटलं जरा जरा वेळ आपण हॉलमध्ये बसूया, टी व्ही वगैरे पाहूयात. हे आपलं रोजचंच रुटीन आहे माझं. किचन वगैरे सगळं आवडलं आवडल्यानंतर जरा वेळ टी व्हीसमोर बसत असते. पण त्रिशाचं म्हणणं होतं की मी हा सोफा झटकला आणि छान व्यवस्थित असा प्लेस केला आहे, तू एकदा तुझ्या सबस्क्रायबर्स सगळ्यांना दाखव की माझ्या मुलीने एवढं छान क्लीन केलं आहे. म्हणलं चला ठीक आहे, तुम्हालाही दाखवतेच, तिची इच्छा होती म्हणून तुम्हाला दाखवलं. आणि नक्की कमेंट करून सांगा तिने कसं क्लीन केलं आहे, कसं वाटतंय, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि चला आता व्हिडिओ इथेच मी थांबवणार आहे आणि आपण भेटूयात पुढच्याच अशा छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.